आज आपण रामदास स्वामीच्या ह्या पवित्र मंदिराच्या समोर पवित्र अशा वडगावांच्या प्रांगणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इथं जमलेलो आहोत. महायुतीचा उमेदवार या नात्याने घड्याळ या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे आणि गेले 5 वर्ष मी जे काही या गावची आणि आपल्या तालुक्याची जी सेवा केली, त्यातून आपल्या गावात जवळपास 7 ते 7.5 कोटी रुपयाचे विकास कामं या गावात आणि पंचक्रोशीमध्ये मी करू शकलो, आमच्या नातेसंबंध असणाऱ्या या गावात करू शकलो. आणि तेवढीच तुम्ही सगळे गावकऱ्यांनी पण अत्यंत नवीन उमद्या दमाच्या ग्रामपंचायत बॉडीला पण तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि खऱ्या अर्थाने वडगावांचा सकारात्मक दिशेने प्रवास विकासाचा चालू झाला. याच्यामध्ये मला खूप मनस्वी आनंद आहे.
या गावच्या सगळ्या वॉर्डमध्ये, मग गावठाण असेल, आपला तो चौगुलामाळा असेल, चौगुलेमाळ्याचा गटराचं काम असेल, आळेफाटा असेल, नगारी, पादिरवाडी, या सगळ्या ठिकाणी काही ना काही विकास कामं आपण केलेली आहेत. एवढंच नाही तर पिंपळगाव जोग्याच्या पाटाचं पाणी जेव्हा येतं तर वरच्या दोन तलावामध्ये पाणी टाकण्यासाठी मी आमदार नसताना एकदा मोटर दिली आणि आता पण परत एक मोटर तिथं दिलेली आहे. हे का केलं तर आपल्या गावची लोक आहे. हे गाव कायम वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिलेलं आहे. या गावाच्या मातीत आमच्या मावशीचं हे गाव असल्यामुळं लहानपणापासून मी इथं बऱ्याच वेळा राहिलेलो आहे आणि तेव्हापासून जे पादिरवाडी परिसरामध्ये दुष्काळी परिस्थिती आणि त्याच्यानंतर आता बारमाही पिकं घेऊ लागले, हे निश्चित प्रकारे वल्लभशेठ बेनके साहेबांनी पाण्याच्या बाबतीत केलेलं काम याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी इथं केला. बेनके साहेबांनी जे काम केले तेच काम मला पुढे घेऊन जायचं आहे. बेनके साहेबांनी जे चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम 2009 साली चालू केलं, आता किती वर्ष झाले? जवळपास 14-15 वर्ष झाले. का टाकला नाही आतापर्यंत पैसा? माझ्या वडिलांचे जे स्वप्न आहे माझ्या आमदारकीच्या काळात ते जर पूर्ण होऊ शकले नाही तर काय त्या आमदारकीच्या पदाचा फायदा? मी पण ठरवलं, आपण काय स्वार्थासाठी कुठला पक्ष बदलत आहे, पण आपल्या कुटुंबातलाच एक नेता अजितदादा आता उपमुख्यमंत्री झालाय, त्यांच्या माध्यमातून एका दमात 100 कोटी आणले आणि हे सगळे पाईपलाईनचं काम कोळवाडीपर्यंत नेण्यासाठी सगळे भागातले परिसरातले लोक समाधानी झाले. हायवे क्रॉसिंग राहिले. हायवे क्रॉसिंग नंतर माझा असा मानस आहे की यंदाचं चिलेवाडीच्या धरणातलं पाणी त्या पाईपलाईन मधून 2-3 रोटेशन करून आपल्या या परिसरामध्ये फिरवायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आज मला वडगावमध्ये आल्यानंतर दिला, माझी बैलगाडीवर मिरवणूक काढली, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशी कधी मिरवणूक माझी कधी निघाली नाही किंवा अजून कोणाची निघाली असं मला वाटत नाही. हे तुमच्या चेहऱ्यावरचं जे काय माझ्या प्रती आत्मीयता आहे, तुमच्या प्रत्येक शेतकरी, माझ्या तरुण बांधव, माझ्या वडीलधारी मंडळी आणि विशेषतः माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, त्यांच्या डोळ्यामध्ये जी माझ्या प्रती आत्मीयता दिसते, निश्चित प्रकारे तुम्ही ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा वडगाव आनंदमधून भरघोस मतदान करायचं. मागच्या वेळेस त्याच्या मागच्या वेळेस ज्या प्रमाणात चुका झाल्या त्या चुका परत होऊन द्यायच्या नाही. हा बाबा जाऊन द्या, तुम्हाला बोलायचं.
वारकरी संप्रदायाचं अध्यात्माचा वसान वारसा असणारा आपला तालुका आहे. ती संस्कृती आम्ही जपलेली आहे आणि पुढची पिढी संस्कारक्षम होण्यासाठी लोकप्रतिनिधी कसं काम करायचं हे मला माहीत आहे. मी तुमच्या गावात येऊन रात्री 12-1च्या कोणाच्या कड्या उघडणार नाही. ही पुढची पिढी अत्यंत संस्कारक्षम झाली पाहिजे याचं गांभीर्य मी पाळतो. आपल्याला कोणाला माहीत आहे का मला माहीत नाही, पण काळेसाहेब हा जो वडगाव आनंदचा जो सज्जा होता, आळेफाटा आणि वरचा अंबिका माताने तो परिसर, तो सज्जा मोरदाऱ्याचा वगैरे, तो सज्जा काही कारणास्तव काही लोकांच्या स्वार्थासाठी तो बदलून चाळकवाडीला गेला. सगळ्यात जास्त महसूल कुठे आहे तर आळेफाट्याला आहे. गोरगरीब जनता दुर्गम भागामध्ये राहणारे कुठे आहेत तर आळेफाटा, वडगाव आणि मोरदाऱ्या परिसरातले. त्यांनी काय त्या चाळकवाडीच्या टोल नाक्याच्या पलीकडे जायचं का? नाही चालणार. या ग्रामपंचायतनी पाठपुरावा केला, कलेक्टर पर्यंत गेलो, मंत्रालयापर्यंत गेलो, शेवटच्या टप्प्यात आहे. हा तुमचा आळेफाटाचा सज्जा, हा तुमच्या गावचा भाचा अतुल बेनके पुन्हा एकदा तुम्हाला बाहेर करून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या सच्च्या मनाने मी काम करत असताना आज तर नवीनच गौप्यस्फोट मला ऐकायला. गौप्यस्फोट असा केलाय की माझे संबंध दाऊद इब्राहिमशी. अनवाणी फिरल्यानंतर डोक्यावर परिणाम होईल असं मला कधी वाटलं नव्हतं.
एवढा परिणाम झाला.
आता परिणाम झालाय तर तुम्ही म्हणताय तर डोकं कुठे ते तपासलं पाहिजे. असो, त्यांची बुद्धीची क्यू करावी तेवढी थोडी आहे. आजपर्यंत आपल्या जुन्नरच्या राजकारणामध्ये अशी कधी घटना घडली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी किल्ल्याच्या विकासाचं काम वल्लभशेठ बेनके साहेबांनी केलं, त्यानंतर मी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जुन्नरच्या पूर्ववेशीचं काम वल्लभशेठने केलं, माणिकडोह चौकातल्या वेशीचं काम मी केलं. आम्ही नारायणगावच्या लोकांनी मिळून ती जी पूर्ववेस नारायणगावला बांधली, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवला. तिथं बसून अशा प्रकारचे घाणेरडे आरोप करायचे, काय बोलावं? म्हणून अशा लोकांना आता थारा द्यायचा नाही.
आपण प्रामाणिकपणे सेवा करतोय. मला कोणाशी आव्हान नाही, माझी कोणाशी स्पर्धा नाही, मला कोणाला हरवायचं पण नाही. वल्लभशेठ बेनके साहेबांनी ज्याप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा केली, तशीच प्रामाणिकपणे सेवा मी 5 वर्ष केली आहे आणि पुढेही सेवा करण्यासाठी तुमच्या सगळ्या आशीर्वादाने 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने मतदान करावं ही विनंती आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलोय. आणि तुमचा प्रतिसाद पाहता वडगावकरांनी नक्कीच ठरवलंय की आता आपल्या भाच्याच्या पाठीमागं भरभक्कमपणाने ताकद लावायची. हा विश्वास जो तुम्ही दाखवणार आहे हा तुसभर सुद्धा हलून देणार नाही, तो सार्थक ठेवून तुम्हाला चांगल्या प्रकारची पुढची सेवा करत राहील. तुम्ही सर्वांनी माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार मानतो.
वडगाव आनंद या ठिकाणी आज आपल्या जुन्नर तालुक्यातील विधानसभेचे महायुतीचे उमेदवार, माझे सहकारी आणि आपले तुमचे आमचे उमेदवार अतुल शेठ बेनके आपला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी अनेक ज्येष्ठ मान्यवर आहेत, आमचे देवकर बाबा आहेत, अनेक मान्यवर आहेत, जुनी मंडळी आहेत. आणि सगळ्यात म्हटलं तर हे अतुल शेठच्या मावशीचं गाव आहे. आई आणि मावशी म्हणजे एका ठिकाणी आहे. आणि मला अभिमान आहे, अतुल शेठनी सांगितल्याप्रमाणे या गावासाठी त्यांनी 7-8 कोटीचा निधी दिला. हे महाराष्ट्राचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून अतुल शेट्टी या जुन्नर तालुक्यामध्ये कोरोनाचा काळ, 5 वर्षाचा आमदारकीचा काळ असतो, पण 2 वर्ष कोरोनाचा काळ सोडला तर मला नम्रपणे सांगितलं पाहिजे, आपण पण गांभीर्याने पहा, 3 वर्षात 3300 कोटी रुपयाचा निधी आणलेला, प्रत्यक्ष आणलेला आहे तालुक्यात. आजपर्यंत लहानपणापासून मी बघतो, न भूतो न भविष्यती असा निधी आलेला नाही. चिलेवाडीला 100 कोटी रुपये दिलेले आहेत, टेंडर निघाले, सगळं निघाले, आता अतुल शेट्टीने उल्लेख केला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं काम करणारा अजितदादा पवार साहेब नेता आहे. आणि मला अभिमान आहे अतुल शेट्टी त्यांच्या माध्यमातून चांगलं काम या जुन्नर भूमीत केलं. हे तर मावशीचं गाव आहे आणि म्हणून तुमची जबाबदारी वेगळी आहे, ती वेगळी आपुलकी आहे. आपल्याला काय राजकारण करायचं, अतुल शेठ म्हटलं तसं कोणावर टीका करायची नाही, विकासाच्या मागे गेलं पाहिजे, विकास महत्वाचा आहे. आम्हाला लाडक्या बहिणींना सांगू इच्छित होतं की महत्वाचं आहे नुसतं काहींनी असा प्रकार केला की लाडकी बहिणीची योजना तात्पुरती निवडणुकीपुरती आहे, निवडणूक झाली की बंद होणार. विरोधी पक्षांनी हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात गेले की ही योजना बंद करा, त्याचा आर्थिक बोजा होणार आहे, परवडणार नाही. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाने त्यांचे रिट पिटिशन फेटाळून लावले आणि मग आता त्यांनी सांगितलं की आम्ही पण तुम्हाला पैसे देऊ म्हणून, 3000 रुपये देऊ म्हणून. मला नम्रपणे सांगायचं आहे, आपण गांभीर्याने लक्षात घ्या, अतुल शेठच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात 1 लाख महिलांचं लाडके बहीण योजनेचे फॉर्म भरले, त्यांना पैसे मिळाले, 1 लाख. आणि अजून कोणा माझ्या महिलांचे, मला पण माझ्याकडे तक्रार आल्या काही अतुल शेठ की त्यांचे फॉर्म्स भरलेले नाही, नीट अजून केवायसी झालेले नाही, त्यामुळे त्यांचे पेंडिंग आहे. पण ते तुम्हाला मी सांगतो, आज इथं मंदिरासमोर सांगतो की ते पैसे मिळतील. नुसतं नाही, परवाच अजितदादा पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्षाचा अजित पवार गटाचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्याच्यामध्ये 2100 रुपये माझ्या महिलांना, माता भगिनींना मिळणार आहे महिन्याला.
आणि ते पैसे सुद्धा पुढील 5 वर्षापर्यंत, नुसता निवडणुकीचा नाही काळ नाही, हे लक्षात घ्या. बाकी विकास कामं थांबणार नाही. माझ्या शेतकऱ्यांना 7 हॉर्स पॉवर, 5.5 हॉर्स पॉवरचं सगळं बिल माफ केलेलं आहे. मला आत्ताच एक दोन जणांनी सांगितलं की आपल्या पुणे जिल्हा बँकेमार्फत सुद्धा शासनाचे 3% व्याजाचे पैसे खात्यावर जमा झाले 0%. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं सांगतो की आज देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपलं भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाची महायुती आपला त्याच्यामध्ये अतुल बेनके निवडणूक लढवत आहेत. आमचे मनसे पण आहेत तिथे, आमचे भारतीय बाहेर आदिवासी नेते सगळी मंडळी मोठमोठी आलेली आहेत, ताने तांबे आहेत. मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल का आज मी अतुल शेठ असेल, आपण अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, सगळे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित असेल, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, विरोधी पक्षांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेब असतील, महायुतीचे असतील, तर शब्द देईल इनामदार, तो शब्द पाळल्याशिवाय राहणार नाहीत असा नेता आहे. आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी महायुतीच्या वतीने सांगितलं, त्यांची उद्या प्रत्यक्ष जाहीरनामा भाजपचा प्रसिद्ध करणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ हे करणार आहे. संपूर्ण कर्ज माफ, वीज माफी केलीच पण संपूर्ण कर्ज माफ करणार आहे. आणि म्हणून अशा आपण खंबीर आणि या गावच्या सुपुत्र ज्याचं आहे, आज त्याच्या आईचं गाव, मावशीचं गाव काय आईचं गाव, म्हणजे जुन्नरकरांना सांगू इच्छितो, वडगावकरांना सांगू इच्छितो, माझ्या माता भगिनींना तुम्हाला सांगतो, लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, माझे शेतकरी सोसायटीतून आहे, आमचे देवकर बाबा आहेत, सगळे ज्येष्ठ मंडळी, मला त्याच्यावर बोलायचं नाही, पण विकासाच्या मागे आपल्याला गेलं पाहिजे. आणि ही वस्तुस्थिती आहे, झालेली आहे. आणि म्हणून ते बाकी सगळं अतुल शेठ म्हणतील, खऱ्या अर्थाने सुंदर पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा अतुल शेठच्या माध्यमातून 2,500 कोटीचा विकास आराखडा शिवनेरी परिसराचा सुद्धा अतुल शेठनी सादर केलेला आहे, ते सगळी कामं होतील. आणि म्हणून मी वडगावकरांना सांगू इच्छितो की हे अतुल शेठच्या मावशीचं गाव, तुमचा भाचा जो आहे त्याच्यावर भरभरून प्रेम करा आणि माझ्या महिलांचा, आपल्या वडगावकरांचं, माझ्या जुन्नर तालुक्याचा विकास होण्यासाठी 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण महायुतीचे उमेदवार तुमच्या भाच्याला मोठ्या मताधिक्याने विजय करा, घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून, आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. एक शब्द खोटा होणार नाही, तुम्ही मागायची जरूर नाही. अतुल शेठ भरभरून या गावाला दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
प्रथम आमदार साहेब आपल्या गावाला भेटीसाठी आले. सर्व गावाच्या वतीने मी त्यांची आभारी आहे आणि त्यांचे स्वागत करतो. तसेच आमदार साहेबांना प्रचंड बहुमताने 1 नंबरचं बटन दाबून विजयी करा आणि त्यांना पुढच्या वाटचालीत खूप खूप अशा शुभेच्छा.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले महायुतीचे उमेदवार आणि आमचे मित्र अतुल शेठ बेनके प्रचाराच्या निमित्त आपल्या गावात आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी.
खऱ्या अर्थाने पाणीदार आमदार त्यांना म्हणलं जातं. का म्हणलं जातं? तर 5 वर्षामध्ये या पाटाचं नियोजन कशा प्रकारचं करायचं याचं तंतोतंत नियोजन हे अतुल शेटने केलेलं आहे. आम्हाला कधी वाटलं बा आता पाणी कमी पडलंय, फोन केला, फोन केल्यानंतर ते सांगणार मला 2 दिवस थांब, पाणी येणार म्हणजे येणार.
अतुल शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खऱ्या अर्थानं या ठिकाणचा आजचा हा आमचा समाज हा सुफलाम झाला असेल तर तो हा पिंपळगाव जोग्याच्या पाण्यामुळे झालाय. आणि पिंपळगाव जोग्याचं पाणी आणण्यामध्ये शरदरावजी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, स्वर्गीय आमचे नेते वल्लभशेठ बेनके असतील, यांनी जे योगदान दिले आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून अतुल शेठ हे त्या प्रकारे काम करतात, म्हणून आमचा एकमुखी पाठिंबा अतुल शेठ तुम्हाला आहे. तुम्ही काळजी करायची नाही. आणि या ठिकाणी मी सांगतो, वडगाव आनंदमध्ये कमीत कमी 50% आपण चालणार आहोत आणि 50% मध्ये बाकीचे चार चालतील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. कमीत कमी 500 ते 1000 मताचं लीड वडगाव आनंदमधून तुम्हाला असेल अशी ग्वाही देतो. आणि फक्त आता थोडंसं नेहमीच म्हणलं शांत आणि संयमी तुम्ही आहात, पण अतुल शेठ आम्ही खऱ्या अर्थाने वल्लभ शेठचे कार्यकर्ते आहोत. तुम्ही नंतर आलात, पण आम्हाला वल्लभ शेठचा जो स्वभाव आवडायचा तो कधी कधी खटकायचा, पण खरंच तो आवडायचा. आणि आम्ही आता तुम्हाला विचार करतो, काही ठिकाणी जरा कणखर व्हा, चांगल्या पद्धतीची भूमिका घ्या आणि या तालुक्याला वाचवा अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, हे गावातून तुम्हाला भरघोस मताने पाठिंबा मिळेल एवढं बोलून मी थांबतो.
प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार आणि उमेदवार सन्माननीय अतुलदादा बेनके, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत आलेले सर्व महायुतीचे नेते असतील आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, या सर्वांचे मी वडगाव आनंद ग्रामपंचायत असेल विविध संस्थांच्या वतीने आभार मानतो. तसेच.